हाय फ्रेंड्स, कसे आहात? मस्त ना? आज मी तुमच्यासाठी एक छोटासा ब्लॉग घेऊन आलेले आहे. तर आम्ही आज बाहेर फिरायला गेलो होतो आणि बाणेर या ठिकाणी गेलेलो आम्ही आणि ठरवलं की आता क्रिसमसचे दिवस चालू झालेत आणि मग मॉलमध्ये खूप छान सजावट असते म्हणून आम्ही मॉलमध्ये जाण्याचं ठरवलं. आणि तिथं गे जाताच बघा किती छान डेकोरेशन हे बघायला मिळालं. हा christmas tree होता, खूप उंच होता. याची लांबी काय मी तुम्हाला सांगू शकणार नाही, पण खूप उंच हा christmas tree होता. पूर्ण छोट्या छोट्या lightning नी याचं सजावट केली आणि सुंदर दिसत होतं. प्रत्येक ठिकाणी ह्या अशा लायटिंगचं तिथं त्यांनी डेकोरेशन केलेलं होतं. आणि हा बघा, हा सांताक्लॉजचा स्टॅच्यू पण तिथं दिसला. तो पण पूर्ण बारीक अशा लायटिंगनीच त्याची सजावट केलेली. ते बघण्यासाठी आम्ही जवळ गेलो आणि सुंदर वाटत होता एकदम. टिमटिम ते तारे जसे दिसतात ना, त्याप्रमाणे त्यांनी lightning नी याचा सजावट केलेली होती. ते बघण्यास खूप छान वाटत होतं, आनंद वाटत होता. ज्या ठिकाणी नजर टाकू ना त्या ठिकाणी पूर्ण लाईट्स आणि हे बाजूला अशा मोठ्या मोठ्या इमारती हे बघा. त्याचबरोबर दोन तीन मजले असल्यामुळं ना हा मॉल खूप म्हणजे उंच आणि खूप सुंदर दिसत होता. आजूबाजूला पूर्ण इमारती. आणि हे बघा, जे आपल्याला एंट्रीसाठी गेट बनवलेलं होतं आणि ते पण पूर्ण असं लाईटनी. त्याच्यामधून येताना तर इतका छान अनुभव येत होता ना, पूर्ण टिमटिम त्या ताऱ्यामधून येतोय असं. आणि थोडंसं आतमध्ये गेल्यानंतर सगळीकडे एकदम तुम्हाला जिथं गेलं तिथं लाईट्स दिसतील. आणि ही मला डॉल दिसली. म्हणतात ना, बालपण हे कुठेतरी असतंच प्रत्येकामध्ये. मग ही डॉल दिसली म्हणून मी जवळ गेले तिच्या आणि ते पाहण्यासाठी. मग ते बघत बघतच मी थोडंसं पुढं आले आणि हे आपल्या असे वाटत होते जसे काय म्हणजे असे गोल्डन कलरमधनं ही लायटिंग केलेली फुलं इतके सुंदर दिसत होते ना. पूर्ण ह्या साईडला ग्रीन झाड आणि त्याच्यामध्ये हे फ्लावर्स बघण्यासाठी खूप असं छान वाटत होतं. मॉल खूपच मोठा होता, प्रत्येक ठिकाणी असं बघण्यासारखं डेकोरेशन. आणि हे पहा, मला सगळ्यात आवडलेलं जास्त डेकोरेशन हे असे पक्ष्यांचे थवे होते, पूर्ण गोल्डन कलरचे पक्षी खूप सुंदर वाटत होतं हे बघताना. मला हे बघून खूप छान वाटलं. हे असे बार्बी किंवा रॅबिट्स असे खूप सारे तिथं सजावट केलेली. आणि जिथं गेलं तिथं ना प्रत्येक फ्लोअरला प्रत्येक ठिकाणी हे असे christmas tree होते. आणि हे बघा, एक मोठी स्क्रीन होती, फर्स्ट टू सेकंड फ्लोअरपर्यंत मोठी स्क्रीन, त्यावरती कार्टून्स वगैरे किंवा सांताक्लॉज वगैरे असे हे दाखवण्यासाठी त्यांनी मोठे मोठे स्क्रीन लावलेले. आणि ठिकठिकाणी हे झुंबर वेगवेगळ्या आकाराचे, कुठं पक्ष्यांचे कुठं पानांची, अशी वेगवेगळी झुंबर्स होती. खूप मोठमोठी होती. बघायला खरंच इतकं सुंदर वाटत होतं ना हा मॉल. म्हणजे पहिल्यांदाच मी इतका मोठा मॉल खरंच बघितलेला. आणि हे पहा परत एकदा अशी हे हिरवळ वगैरे डेकोरेशन खूपच सुंदर होतं. आणि हे हे सगळ्यात मेन म्हणू आपण की हिरवळ दिसली ना खरंच खूप छान वाटतं, भले ती असली असो वा नकली, हे बघताना पण सुंदर वाटत होतं. आणि हे सेक्शन होतं आपल्याला नाश्ता किंवा जेवण. इथं खूप लोकं होती. खरं तर हे बघून असं वाटलं की म्हणजे पुण्यामध्ये खरंच खाद्यप्रेमी लोकं खूप आहेत. म्हणजे तुम्ही जिथं नजर टाकसाल ना तिथं तुम्हाला हे लोकं काहीतरी, कोणी नाश्ता कोणी जेवण, सगळ्यांचं काही ना काही चालू होतं. दूरपर्यंत नजर टाकली तिथपर्यंत लोकं दिसत होते आणि सगळ्यांचा चहा नाश्ता पाणी जेवण हे सगळं चालू होतं. आणि आम्ही मात्र या मॉलचा नेत्रसुख घेण्यासाठी या मॉलला बघत बघत आम्ही फेरफटका मारत निघालेलो. आणि मला हा एक हॉर्सचा असा स्टॅच्यू दिसला, छान वाटला, खूप गुळगुळीत होता, सुंदर वाटत होता, म्हणून मी याचा व्हिडिओ घेतला. आणि हा पण खरंच खूप उंच होता. आणि हे बघत मग आम्ही निघालो पुढंच, असे ठिकठिकाणचे स्क्रीन बघत. हे बघा या स्क्रीनवरती सांताक्लॉज, लहान मुलांना तर इतकं गंमत वाटते ना, खूप सुंदर वाटतं हे बघायला, म्हणजे खुश होतात मुलं इथं आल्यानंतर. आणि हे बघा आता हे, हे बर्फ, जसं काही या ट्रीजवरती बर्फ पडलेला आहे त्याप्रमाणे या ट्रीचं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. आणि या मॉलची खासियत मला ही वाटली की इथं ना एक नेचर थीम वापरली, की वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणि हिरवळ किंवा पक्षी असू देत किंवा फूल असू देत, असे फू खूप सारे त्यांनी डेकोरेशन नेचर थीम म्हणून वापरली गेलेली. त्यामुळं मला इथं खरंच खूप छान वाटलं. आणि हे आवडतं ठिकाण म्हणजे जिथं मला हिरवळ दिसेल ना तिथं खरंच छान वाटतं. आणि मी हे असंच या सेल्फचा व्हिडिओ घेतला, म्हणजे आपण जसं घरी बरण्या वगैरे भरून ठेवतो त्याप्रमाणे हा सेल्फ दिसला. असे मोठे मोठे लॅम्प होते जे फर्निचर म्हणजे एका याच्यामध्ये फर्निचरमध्ये होते. आणि आता तर आपल्याला फ्लोअर चढण्यासाठी वगैरे काही मेहनतच नाही आहे खरं, जाऊन त्या सीडीवरती फक्त थांबलं की बस आपण चढू शकतो. आणि हे बघत बघतच आम्ही फ्लोअरवरती गेलो, वरच्या फ्लोअरवरती काय आहे आणि काय ते बघण्यासाठी. आणि इथून पुढं मी माझा कॅमेरा दिला माझ्या दीदीला आणि ती सांगितली चल आंटी तू पुढं आणि मी तुझा व्हिडिओ करते. मग जस्ट पायाचा वापर न करता आम्ही त्या जाऊन त्या सीडीवरती, त्याला काय म्हणतात मला नाही माहिती खरं, मग तिथं थांबलो आणि कष्ट न घेता लगेचच खालच्या फ्लोअरवरती आम्ही निघालो परत जाण्यासाठी. आणि मग हे असे फेरफटका मारत छोटासा आम्ही ब्रेकफास्ट म्हणून तिथं आईस्क्रीम खाल्ली आणि मग घरी जाण्यासाठी निघालो. आणि हे तंत्रज्ञान बघा, इथं ना वॉचमॅन ना काहीच नाही, आपण जसं जसं जवळ जाऊ तसा हा डोअर ओपन होईल.
आणि हे सगळं बघत आम्ही एकदाचे बाहेर पडलो. बाहेर मग जे लायटिंग जी सजावट होती थोडं थोडंसं त्याला न्याहाळत आम्ही घराच्या वाटेकडे निघालो. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, हे मॉल तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि मग आता आम्ही घराच्या दिशेने खरंच म्हणजे तिथं जाऊ वाटत नव्हतं पण निघालो आणि बराच उशीर झाला होता, त्यामुळं गर्दी कमी झालेली. तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. बाय.